नमस्कार, maharashtra TV 24च्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. गोंदिया जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पाऊस असल्याने जिल्हाभरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया शहरातून वाहणाऱ्या नाल्याच्या लगत असलेला एक घर पाण्यात कोसळून एकाचा मृत्यू झाला आहे, तर एक महिला घराखाली दबल्याची माहिती आहे. महिलेचा शोध सुरू आहे. एक जण थोडक्यात बचावला आहे. दिपिन अग्रवाल वय 27 वर्ष मृतकाचे नाव असून किरण अग्रवाल 50 वर्ष या खाली मलमाखाली दबल्याची माहिती आहे, तर अनिल अग्रवाल हे त्यातून थोडक्यात बचावले आहेत. दिपिन अग्रवाल यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून किरण अग्रवाल यांचा शोध कार्य प्रशासनाच्या वतीने सुरू आहे.
मी श्रीकांत कांबळे, अप्पर तहसीलदार गोंदिया. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया शहरातील नगरपालिका आणि फुलचूर गावाच्या हद्दीवरून वाहणाऱ्या नाल्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढत आहे. नाल्याच्या ठिकाणी असलेल्या अगरवाल फॅमिलीचं जे घर आहे ते पूर्ण नाल्यामध्ये कोसळून पडलेलं आहे. त्या घरामध्ये काल रात्री 3 व्यक्ती होते. त्यापैकी कुटुंब प्रमुख हे अनिल अगरवाल ते सुखरूपरित्या बाहेर पडलेले आहेत. मात्र त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी हे मलब्याखाली दबून होते. त्यापैकी दबून असलेल्या त्यांचा मुलगा जो आहे त्याला आपण बाहेर काढलेला आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्याला रवाना केलेला आहे. मात्र त्यांची पत्नी किरण अगरवाल हे अद्यापही मलब्याखाली आहेत. त्यांना काढण्यासाठी या ठिकाणी JCB त्याचबरोबर अग्निशमन दलाचे जे काही कर्मचारी आहेत घटनास्थळी आहेत. त्याचबरोबर मी गोंदिया शहरातील आणि परिसरातील सर्व जनतेला मी आवाहन करतोय की अशी कोणतीही अनुचित घटना आपल्या गल्लीमध्ये, आपल्या नगरामध्ये जर घडली असेल तर तात्काळ प्रशासनात संपर्क साधावा. त्याचबरोबर विनाकारण कोणीही पावसाच्या पाण्यामध्ये फिरू नये हे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने 2515 1238 या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील 2 वर्षात 40,000 किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा 37 कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.